कॅल्शियम हा थोडासा ना एक रिस्पेक्टफुल फादर सारखा असतो hmm. आणि मॅग्नेशियम हा कनवाळू सारखा किंवा मावशी जशी आपली असते ना okay. मॅग्नेशियम मध्ये तो एक तो पण एक भाव आहे शरीरामध्ये स्नायूंना बळ देणं आपल्या नर्वचं चा कंडक्शन चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं हार्टचे मसल आहेत त्याला oh. स्ट्रॉंग ठेवणं oh. आणि झोप चांगली लागणं ह्याच्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप चांगला रोल आहे ओव्हरऑलच डायबेटिक पेशंट्सला डायबिटीस होण्यामागं जे कारण लक्षात आलेलं आहे ते न्यूट्रिशनचा अभाव कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वाढवणारे किंवा मेंटेन ठेवणारे जे आहारातले आपण फूड सोर्सेस बघणार आहे ऐंशी टक्के सेम आहेत तर चार बदाम किंवा दोन अंजीर किंवा आपण एक अंड तर एक मुठभर शेंगदाणे mm -hmm. खाल्ल्यावरची सुद्धा जेवढं येतं ना तेवढं कॅल्शियम आपल्याला सफिशियन्टॉन व्हेजिटेरियन मध्ये ना कॅल्शियम जास्त करून किडनी स्टोन होण्याचं प्रमाण मी बघितलं तर जिथं शरीरामध्ये कार्टिलेज आहे कानामध्ये mm -hmm. कार्टिलेज आहे नाक पाय बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोन mm -hmm. ला सपोर्ट करण्यासाठी कार्टिलेजेस असतात तिथं या कॅल्शियम मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल येतो डायबिटीज मध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी किंवा मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच का मी संपदा हुद्देदार डी कोडिंग डायबिटीज हे आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आजचा वे विषय वे, जरा वेगळा आहे दुर्लक्षित आहे असंही म्हणायला हरकत नाही कॅल्शियम आणि मॅग्नेशियम कॅल्शियम म्हणजे फक्त हाडांशी त्याचा संबंध आहे इथपर्यंत मर्यादित आहे किंवा मॅग्नेशियमचं खरंच माहिती आहे का तुम्हाला मला तर नाही माहिती आहे नेमका मॅग्नेशियमचा काय संबंध आहे मला तर इथपर्यंतच माहिती आहे की फक्त झोप कमी येत असेल तर मॅग्नेशियममध्ये काहीतरी गडबड आहे पण डायबिटीज पेशंटचा काय संबंध आहे या दोन गोष्टींसोबत हे आज आपण बघणार आहोत डॉक्टर भाग्यश कुलकर्णींसोबत डॉक्टर भाग्यश कुलकर्णी हे डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत आणि वेलनेस कोच आहेत नमस्कार डॉक्टर्स खूप खूप स्वागत तुमचं जसं मी आता म्हणाले ह्या दोन विषयांबद्दल मला काहीही माहिती नाही कॅल्शियम बद्दल तर माहित असेल कॅल्शियमचं फक्त दात मजबूत असण म्हणजे कॅल्शियम कॅल्शियमिकार मजबूत असणं महाभारत म्हणलं की लोकांना भीम अर्जुन युधिष्ठरा आणि पांडव पाच पांडव म्हणतो आपण आणि बऱ्याच वेळा नकुल सहदेवांना आपण एक्स्ट्रा मध्ये टाकतो बरोबर पण तसं बघायला गेलं तर नकुल सहदेवांचा रोल सुद्धा महाभारतात खूप मोठा आहे इक्वल इम्पॉर्टंट आहे पण महत्व ह्या तीन यांना मिळतं एक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे नकुल सहदेव सारखे म्हणजे बाकीच्या आपल्या ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व विटॅमिन डी प्रोटीन कार्बोहायड्रेट ह्याच्यावर खूप सारे हे होतं पण कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे कसं आहे की कॅल्शियम हा थोडासा ना काय म्हणू शकतो आपण एक रिस्पेक्टफुल फादर सारखा असतो hmm. आणि मॅग्नेशियम हा कनवाळू आई सारखा किंवा मावशी जशी आपली असती ना okay. मॅग्नेशियम मध्ये तो एक तो पण एक भाव आहे की okay. मॅग्नेशियम आपल्या ज्या सगळ्या सॉफ्ट ऍक्टिव्हिटी असतात सगळ्या सॉफ्ट hmm. ऍक्टिव्हिटी शरीरामध्ये स्नायूंना बळ देणं आपल्या नर्वचं चा कंडक्शन चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं डायजेस्टिव्ह सिस्टिम चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं हार्टचे मसल आहेत त्याला स्ट्रॉंग ठेवणं आणि झोप चांगली लागणं बर। ह्याच्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप चांगला रोल आहे आणि कॅल्शियमचा रोल हा थोडासा वृक्ष पार्टसाठी असं मी म्हणेन mm. आपल्या शरीरातले जे सगळे पृथ्वी तत्वाशी निगडीत असलेले सगळे जे पार्ट आहेत म्हणजे पर्टिक्युलरली बोन्स oh. दात सगळ्यात महत्वाचं oh. आपण ते खूप दुर्लक्षित करतो राईट mm. की दातांच्या हेल्थ सुद्धा कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा मोठा रोल आहे केस आपल्या ह्यांच्यामध्ये येतात जिथं जिथं शरीरामध्ये कार्टिलेज आहे कानामध्ये कार्टिलेज hmm. नाक पाय बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोनला hmm. सपोर्ट करण्यासाठी कार्टिलेजेस असतात तिथं या कॅल्शियम मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल येतो त्यामुळं जेवढं आपण शरीरामध्ये प्रोटीन व्हिटॅमिन बी ट्वेल्व्हिटॅमिन डीला महत्व देते तेवढंच महत्त्व कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला देणं गरजेचं आहे आणि अनफॉर्च्युनेटली जर का आपण स्टॅटिस्टिक्स बघितलं hmm. तर आज एटी पर्सेंट लोक भारतामध्ये आणि ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट डायबेटिक मध्ये मॅग्नेशियम डिफिशियन्सी आढळून आलेले आहे आणि ऑलमोस्ट पन्नास टक्के भारतामध्ये पर्टिक्युलरली जर सगळ्यात वरिसम स्टॅटिस्टिक्स आहे ते लहान मुलांच्या मध्ये नुसतीच कॅल्शियमची कमतरता नाही आहे तर ऑस्टिओपोरॉसिस जे लोकांच्या मध्ये साठ सत्तरीमध्ये होत होता तो आता पस्तीस अडतीस मध्ये लोकांना दिसायला सुरुवात झालेली आहे ही खूपच वरिसम स्टॅटिस्टिक्स आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त खराब गोष्ट काय आहे कॅल्शियम वाढवण्यासाठी जे सप्लिमेंट्स लोकांना दिले जातात किंवा जे अन्न पदार्थ लोकांना खायला सांगितले जातात ज्याच्यावर मी थोडं थोडंसं बोलणार आहे सगळ्यात जे कॉमनली दिलं जातं ते दूध प्या दूध प्या तर ते दूध आजकाल जे येते ते आपण मोस्ट ऑफ द टाइम पॅकेटवालं दूध घेतोय किंवा अॅनिमल मिल्क जे वापरतोय दॅट इज क्रिएटिंग ऍसिडिटी इन द बॉडी आणि ते जे मिल्क आहे तेच आपल्या शरीरातलं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जास्त डिझॉल्व्ह करायला लागले म्हणजे जे आपण थेरपी म्हणून वापरायला लागलोय की मिल्क घ्या मिल्क घ्या कारण आमच्या पूर्वजांनी म्हणजे ते <laughs> मिल्कच आपल्या आमच्या ऍसिड तयार करायला लागले आणि oh. त्या ऍसिडला किंवा त्या ऍसिडोसीस hmm. कॉम्पन्सेट करण्यासाठी आपल्याच बोन्स मधलं आणि आपल्याच मसल्स मधलं मॅग्नेशियम शरीरात शोषून घेतलं जायला लागलेलं आहे सो हे पण विषय सायकलवर वर थोडस मी आज प्रकाश टाकणार आहे आणि लोकांना ह्याच्या गैरसमजात आपल्याला बाहेर काढणं फार गरजेचं दोन पार्ट्स मध्ये घेऊया सुरुवातीला कॅल्शियम घेऊया ओके सो कॅल्शियम म्हणजे नेमकं काय आणि काय काम करत आहे कॅल्शियम हे याच्यामध्ये येतं पर्टिक्युलरली हे एक पद्धतीचं मिनरल आहे म्हणजे तो एक पद्धतीचा धातू आहे की जो आपल्या शरीरातल्या बोनच्या स्ट्रेंथ साठी म्हणून ऑस्टिपोरॉसिस म्हणजे हाडांची जाळी जाळी हो तयार होत हो जाते हो हो हो। तर त्याच्यामध्ये जसं एखादं घर आहे ते घरामध्ये ज जसं ते आपण असत सिमेंट म्हणतो आणि ते जुनं होत जातं तसं काय होत जातं त्याचे ठिसूळ व्हायला लागतं तर जसं माझ्यातलं जर का कॅल्शियम कमी झालं तर हाडं ठिसूळ लवकर व्हायला लागतात आणि त्यामुळं फ्रॅक्चर्स होणं हाडं फ्रॅजायल झाल्यामुळं mm -hmm. मुवमेंट तुमच्या रिस्ट्रिक्ट होणं तुमची जी काही लोकोमेटिव्ह पॉवर आहे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचे ती ॲक्टिव्हिटी कमी होऊन जाते वेगवेगळ्या ठिकाणचे आर्थ्रायटीस जॉईंटच्या जे फंक्शन्स असतात ते तुमचे डिस्टर्ब व्हायला लागतात नर्व कंडक्शन कॅल्शियमवरती डिपेंडंट आहे आपल्या हेअरचं आहे ते कॅल्शियमवरती mm -hmm. डिपेंडंट आहे इवन आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जे काही आकुंचन प्रसारण पाहण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा महत्वाचा रोल आहे आपल्या इव्हन ब्लड प्रेशर मॅनेजमेंटमध्ये सुद्धा कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्सचा फार मोठा रोल येतो सो सेल्युलर लेवल पासून ते मोलिक्युलर लेवल ते टिश्यू लेव्हल ते आपल्या आप पूर्ण बोनच्या डेव्हलपमेंटपर्यंत कॅल्शियमचा खूप मोठा रोल येतो आणि okay. सेम गोष्ट मॅग्नेशियम मॅग्नेशियम सुद्धा मायक्रोन्युट्रियंट uh, कॅटेगरीत येतं आणि जनरली कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे सिनर्जिस्टिक इफेक्ट आहेत म्हणजे ते एकमेकांना पूरक आहेत पूरक म्हणजे कमी झाले तर दोघेही एकदम कमी होतात आणि वाढले तर दोघेही वाढतात आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वाढवणारे किंवा मेंटेन ठेवणारे जे आहारातले आपण फूड सोर्सेस पुढे बघणार आहे ऐंशी टक्के सेम आहेत त्यामुळं ह्यांना बांधून ठेवणारा जो घटक आहे तो व्हिटॅमिन डी आहे आणि हे वाढलं okay. okay. तर दोन्ही पण एकदम वाढतं आणि मोस्ट ऑफ द टाइम असं लक्षात आलेलं आहे की ज्या व्यक्तीमध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी असते त्यात मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच आणि मॅग्नेशियम डिफिशियन्सी असणाऱ्या व्यक्तींमध्ये पण कॅल्शियम डिफिशियन्सी लक्षात आली तर मग आता सेम प्रश्न डायबेटीज पेशंटमध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी किंवा मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच का यस नाईंटी पर्सेंट ह्याच्यात असती कारण ओव्हरऑलच डायबेटिक पेशंट्सला डायबिटीस होण्यामागं जे कारण लक्षात आलेलं आहे ते न्यूट्रिशनचा अभाव त्याच्या खाण्यापिण्यामध्ये ज्या चुका झाल्या खाण्यापिण्यामध्ये जे त्यानं न्यूट्रिशन घ्यायला पाहिजे ते न घेतल्यामुळे त्याचा एकतर इन्शुलिन रेजिस्टन्स वाढला आणि त्याची इन्शुलिनची क्षमता म्हणजे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी कमी झाली त्यामुळं माझे जर का विटॅमिन डी कमी आहे माझ्या शरीरात माझं जर का विटॅमिन बी कमी आहे तर त्याच्या अनुषंगाने विटॅमिन बी आणि व्हिटॅमिन डी हे दोघं बांधून ठेवतात कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला आणि फॉस्फरसला सुद्धा तर मोस्ट ऑफ द डायबेटिक पेशंट्समध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असते आणि व्हिटॅमिन डी शरीरात कमी असल्यामुळं आहारातून जरी मी कॅल्शियम घेतलं किंवा मी सप्लिमेंट घेतोय खूप सारे आम्ही डायबेटिक पेशंट्स बघतो की ज्यांना वर्षानुवर्ष हे सुरू असतं इनफॅक्ट आपल्याकडे येणारे हा लहानपणापासून त्यांना मी विचारतो की बाबा त्यांना ऑस्ट्रिओपॉरोसिस असतो आर्थ्रायटिस असतो तर कळायला लागल्यापासून दूध पीत असतात ते म्हणजे तरी सुद्धा होतं तर त्यांच्यात मेजर प्रॉब्लेम असतो व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीमध्ये मध्ये सो त्यांचं जर का व्हिटॅमिन डी आपण करेक्ट केलं तर त्यांचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम चांगलं मेंटेन राहतं अदरवाईज तुम्हाला फार गरज नाही आहे तुम्ही बघितलं तर वन ग्रॅम टू मॅक्सिमम पॉईंट फाईव्ह ग्रॅम या रिक्वायरमेंट आहेत म्हणजे कॅल्शियम सुद्धा आपल्याला डेली बेसिसवरती वन ग्रॅम म्हणजे खरं सांगायला गेलं तर चार बदाम किंवा दोन अंजीर किंवा आपण एक अंड mm -hmm. किंवा अगदी तुम्ही अगदी याच्या पुढे जाऊन मी म्हणलं तर एक मुठभर शेंगदाणे खाल्ल्यावरची सुद्धा जेवढं येतं ना तेवढं कॅल्शियम आपल्याला सफिशियंट वी डोंट रिक्वायर्ड ऑफ कॅल्शियम जर का मी दररोज हे ठेवलं तर पण प्रॉब्लेम मला वाटते मोस्ट ऑफ द टाइम भारतामध्ये होतो व्हिटॅमिन डी टिफिशियन्सी सो so, व्हिटॅमिन डी करेक्ट करत जर का आपण करेक्ट केली आणि खूपच कॅल्शियम कमी असेल तर सिक्स्टी टू नाईन्टी डेजसाठी मी ते सप्लिमेंट घेतलं तर त्याचा चांगला बेनिफिट आपल्याला कॅल्शियम वृद्धीसाठी होऊ शकतो खूप सारे फुड्स फॉर्च्युनेटली बिईंग अ इंडियन भारतामध्ये आपण जे रेग्युलर जेवणामध्ये वरण घेतो भात घेतो सगळ्या पद्धतीचे गहू असतात ज्वारीची भाकरी तांदळाची भाकरी आपण जे घेतो त्याच्यामध्ये आहेत सो हाँ. तुम्हाला जरुरी नाही कॅल्शियम मध्ये लोकांचं खूप सारं मिथ आहे की मला नॉनव्हेज खाल्लं पाहिजे इनफॅक्ट नॉन व्हेजिटेरियन मध्ये ना कॅल्शियम जास्त खाऊन किडनी स्टोन होण्याचं प्रमाण मी जास्त बघितलंय इकडे कोकणामध्ये वगैरे पण आम्ही बघतो ना तर एव्हरी डे जे लोक फिश आणि हे खातात ना त्यांचं कॅल्शियम चांगलं आहे त्यांची बोन्स okay. चांगली आहे एक्स्ट्रा कॅल्शियम मुळे किडनी स्टोन पण त्यांच्यामध्ये जास्त वाढलेले दिसून आले सो एक्स्ट्रा कॅल्शियम पण अननेसेसरी रेकमेंडेड नाही आहे दॅट कॅन लीड टू किडनी स्टोन किंवा किडनीशी रिलेटेड युरिक ऍसिड वाढणं हे पण कुठंतरी कॉन्ट्रीब्युट होताना दिसत आहे त्याच्यामध्ये okay. एक सायकल आहे डॉक्टर जसं तुम्ही म्हणालात विटामिन डी ची कमतरता म्हणजे कॅल्शियमची हो, हो, कमतरता हो, त्यामध्ये हो, हो, येतेच हो, हो, आणि मग त्यामुळे हाडेट हाड ठिसूळ होतात हो, हाड ठिसूळ झाल्यामुळे सहज फ्रॅक्चर होतो किंवा सहज जखम होते आणि डायबिटीज असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो भरून यायला हो कारण कॅल्शियमचा महत्वाचा रोल आहे ब्लड क्लॉटिंग मध्ये बरोबर म्हणजे कुठं जखम झाली असेल तर ती भरून काढण्यासाठी व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम आणि प्लेटलेट वगैरे म्हणजे लिव्हर मधले येतात म्हणजे कंटिन्यू राखी त्यामुळे पेशंट मध्ये कॅल्शियम मेंटेन ठेवणं जास्त गरजेचं आहे चुकून जखम कुठे होते किंवा काही गॅंग्रीन वगैरे असतात अल्सर exactly. असतात डायबेटिक आल्सर डायबेटिक फूड आल्सर त्याच्यामध्ये कॅल्शियमचा खूप मोठा रोल आढळून हंड्रेड पर्सेंट महत्वाचा आहे ओके आणि मॅग्नेशियम चा ब्लड शुगरशी काय संबंध आहे मॅग्नेशियमचा खूपच जवळचा संबंध येतोय मॅग्नेशियम आपल्या इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करण्यासाठी इन्शुलिनची वहन क्षमता वाढवण्यासाठी इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी मॅग्नेशियमचा रोल लक्षात आलेला आहे दुसरं मोस्ट ऑफ द टाइम बऱ्याचसारख्या डायबेटिक पेशंट्स मध्ये फ्रोझन शोल्डर नावाची गोष्ट कॉमन असतो आणि फार म्हणजे अवघड परिस्थितीमध्ये शोल्डर फ्रीज होऊन जातो थोडी जरी मुवमेंट केली तरी वर जात नाही तर त्यांच्यामध्ये मॅग्नेशियम डिफिशियन्सी सिव्हिअरली लक्षात आली आहे आणि त्याचं कारण आहे ते परत डायबिटीजसाठी जे मेडिकेशन आपण कॉमनली वापरतो मेटफॉर्मिन mm -hmm. किंवा इतर जे काही थोडेफार ट्रीटमेंट ट्रीटमेंटसाठी आपण जे मेडिसिन्स वापरतो ह्याच्यामुळं शरीरामध्ये ऍसिडोसिस डेव्हलप होतो असं म्हणतात आणि तो ऍसिडोसिस हो mm -hmm. कमी करण्यासाठी आपल्याच स्नायूंमधलं पर्टिक्युलरली जे अप्पर बॉडीमधले जे मसल्स असतात तिथलं मॅग्नेशियम खेचलं जातं बिकॉज मॅग्नेशियम अँड कॅल्शियम वर्क ॲज अ कुलंट जसं एखाद्या गाडी गरम झाली Hmm. आपण बाहेर ड्राईव्ह केल्यानंतर तर त्या गाडीला थंड करण्यासाठी जसं कुलंट असतं तसं माझ्या बॉडीचा पीएच मेंटेन ठेवण्याचं काम मॅग्नेशियम खूप छान पद्धतीनं करतो म्हणून बऱ्याच वेळेला पण आपण बघतो बघा की कुणाला पॉयझनिंगचं काही झालं हे झालं तर मिल्क ऑफ मॅग्नेशियम त्याला दिलं जातं किंवा मी जर का खूप स्पायसी काही खाल्लं असेल किंवा ऍसिड वगैरे मी कंझ्युम केला असेल तर त्या केसमध्ये त्याला मिल्क ऑफ मॅग्नेशियम देतात तर आपल्या शरीराच्या अंतर्गत भागामधला पीएच मेंटेन करण्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल आहे सो जर का मी मेटफॉर्मिन एक्सेसिव्ह डोसेसमध्ये घेतो आणि माझं शुगर अनकंट्रोल्ड आहे तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीला फ्रोझन शोल्डर होतो तर त्याला शुगर कंट्रोल करण्याबरोबर जर का मॅग्नेशियम सप्लिमेंटचा आपण वापर केला अलॉंग विथ फिजिओथेरपी अँड अलँग विथ हे तर त्याचं हे फ्रोझन शोल्डर खूप लवकर रिकव्हर झालेलं okay. दिसून आलेलं आहे मॅग्नेशियम आणि मेलॅटोनिनचा जवळचा संबंध आहे म्हणजे मॅग्नेशियम इंड्युसेस मेलाटोनिन रिस्पॉन्स आणि मेलॅटोनिनचा संबंध झोपेशी आहे So, जर का तुम्ही रिदम चांगली मेंटेन केली आहे बर। आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सप्लिमेंट घेतले किंवा मॅग्नेशियम युक्त फूड जर का तुमच्या खाण्यामध्ये तुम्ही, तुम्ही, तुम्ही वापरताय okay. तर तुमची झोप चांगली होऊ शकते आणि त्यामुळे तुमच्या कॉर्टिसॉल लेवल ड्रॉप होऊ शकतात मूड इलेव्हेटर म्हणून मॅग्नेशियम चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं मसल डेव्हलपमेंटला मॅग्नेशियमचा मोठा रोल आढळून आलेला आहे आणि खूप सारे पदार्थ आहेत म्हणजे आपल्याला सांगायचं झालं तर सगळ्यात जो बेस्ट आहे की ज्याच्यात आपल्याला प्रोटीन पण मिळू शकतं कॅल्शियम पण मॅग्नेशियम तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स हे सगळ्यात म्हणजे बदाम एक नंबरला येतं बदामाच्या खालोखाल अंजीर येतं पीनट्स आपल्या मी सांगितले तसं त्याच्याबरोबर काजू पण ह्याच्यामध्ये सोर्स येतो पिस्ता But... हे पण ह्याच्यामध्ये की त्याचा मॅग्नेशियम आहे तर हे तुम्ही जर का तुमच्या शुगर लेवल चांगल्या कंट्रोलमध्ये तुमचं वजन आहे तर तुम्ही ड्रायफ्रुट्सचा दररोज वापर केला तर दररोजची जी आपली रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होऊ शकते खूप साऱ्या लोकांचं ह्याच्यात एक येतं की बाबा मला दूधच रोज पिलं पाहिजे माझं म्हणणे हरकत नाही पण आजकाल जे दूध आपल्याकडे येतं ते मोस्ट ऑफ द टाइम पाश्चराईज असतं लक्षात आणि कुठल्याही पाश्चराईज किंवा त्या दोन प्रोसेस केल्या जातात एक आहे हिटिंग आणि एक आहे त्याचं परत त्याला आपण त्यातलं पाणी काढून टाकतो जेव्हा तुम्ही ते हिटिंग करता हिटिंग केलं की सगळे इसेन्शियल त्याच्यातले वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स पण निघून गेले मिनरल्स पण निघून गेले आणि नंतर परत तुम्ही त्याला कूल करून त्याच्यामध्ये परत स्टार्च वगैरे बऱ्याच वेळा ऍड करता आणि तशा पद्धतीचं जे प्रोसेस्ड मिल्क आहे किंवा जे स्कीम मिल्क आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम झिरो पर्सेंट असत त्यातनं पण मी प्युअर फॉर्म मध्ये जरी मिल्क घ्यायचं म्हणलं तरी मिल्क जेव्हा माझ्या पोटामध्ये जातं तर दॅट क्रिएट्स मोर ऍसिड इन टू अवर गट आणि एक ग्लास मिल्क मधून जे आपल्याला कॅल्शियम मिळणार आहे एक ग्लास ते आपल्याला चार बदामांमध्ये मिळू ओके okay. सगळ्यात जर का बेस्ट सोर्स जे आता hmm. आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड बोला तर तिळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन तर मला बाबा okay. डायबेटीस आहे मला गुळ नाही चालत पण तीळ दोन चमचे तिळामधून जे आपल्याला कॅल्शियम आहे सगळ्यात हायेस्ट सोर्स आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा जर कुठला असेल तर तीळ त्याच्यावरती आपल्याला आपण याच्यात वापरू शकतो बाजरी बाजरीच्या भाकरीमध्ये बाजरीची भाकरी आणि तीळ आपण हे करून देत होतो ते पण तुम्हाला त्यात चालू शकतं स्पिनॅच सगळ्यात चांगला सोर्स आहे म्हणजे पालक सगळ्या पद्धतीचे जे आपले पंपकिन सीड सगळ्यात उत्तम सोर्स म्हणजे चिया सीड्स असेल फ्लॅक्स सीड्स असेल दोन चमचे पंपकिन सीड्स मध्ये पंपकिनला आपण काय भोपळ्याच्या बिया त्या ड्राय करून जर का आ, वो पड़ा। पड़ा। वो पड़ा दोन चमचे मी घेतल्या तर ऑलमोस्ट त्या दोन चमच्यामध्ये जे आपल्याला मिळू शकतात असं म्हणतात की जवळपास एकशे पन्नास मिलीग्रॅम एवढं आपल्याला कॅल्शियम किंवा के मॅग्नेशियम पंपकीन सीड्स मधून आपल्याला मिळू शकतं सो so, जेव्हा जेव्हा आपण सांगतो की yes. तुम्ही सलाड बनवता किंवा मोड आलेल्या कडधान्या स्प्राउट्स असतात किंवा कुठल्या येतात त्याच्यावर तुम्ही वर सीड्स टाकत जा रोज जर का मी एक ते दोन चमचे सीड्स वापरलेत आणि एक दोन बदाम खाल्ले तर कॅल्शियम आणि याची नीड फुलफिल होती डोंट नीड टू गो टू मिल्क किंवा इतर तुम्हाला त्यासाठी नॉनव्हेजच खायला पाहिजे असं नाही ऑल्दो नॉनव्हेज आणि याच्यामध्ये कॅल्शियमची मात्राच हे राहते पण त्याच्याबरोबर तुम्हाला जे काही शरीरामध्ये फॅट्स येणार आहेत ते तुम्हाला कार्डिएक ह्याच्याकडे पण घेऊन जाण्याची शक्यता जास्त okay. असते कारण त्यात फॅट किंवा ऍसिड जास्त आहेत एलडीएल कोलेस्ट्रॉल ऍनिमल फॅटमध्ये किंवा मध्ये जास्त प्रमाणात येतं कार्बोहायड्रेटचा इंटेक पण जास्त प्रमाणात येतो सो कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मध्ये प्लांट बेस्ड फूड्स जास्त स्कोअर करतात ॲज कम्पेअर्ड टू मी प्रोटीन आणि ह्याच्यात बोलतो की प्रोटीन आणि ह्याच्यात मे बी थोडस कमी क्वांटिटी घेऊन आपल्याला प्रोटीन ह्याच्यामध्ये जास्त मिळतं पण प्लांट बेस्ड ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम फॉस्फोरस मिनरल्स हे इझिली डायजेस्टेबल मध्ये कमीत कमी फॉर्म मध्ये चांगले तुम्हाला मिळू शकतात जे तुम्हाला एनर्जी पण चांगली देणार आहेत ज्याच्यामध्ये फॅट कंटेंट पण कमी राहू शकतो ग्रेट थँक्यू सो मच ह्या नकुल आणि सहदेवा सांगितल्याबद्दल ओके ह्याच नोटवर आजचा एपिसोड थांबवूया डॉक्टर आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कळवा <laughs> दुर्लक्ष करू नका कॅल्शियम आणि मॅग्नेशियमकडे कारण ह्याचा अत्यंत जवळचा संबंध आहे आपल्या शरीराशी जसं डॉक्टरांनी सांगितलं त्या टिप्स जरूर अंमलात आणा खूप सोप्या सोप्या टिप्स दिलेल्या आहेत ज्या सहज आपण अंमलात आणू शकतो आणि जी रिक्वायर्ड पोर्शन आहे आपल्या शरीराचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं ते आपण भरून काढू शकतो आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा खूप खूप धन्यवाद